वाजलेत तरी तिची शांतता किती आहे बघा. आणि पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज येत आहेत.
हा.
हं. सकाळीच आता ह्यांना करंदाचे आंबे काढायला बोलवलंय, कारण त्यानंतर ते कामाला जातात, मग भेटत नाही त्यांना वेळ.
ते त्या- त्याच्याकडे असतो ना बावडेवर.
हम्म. आणि बघा आंबे काढायला आले ते.
सहा वाजता घरी गेला.
हां, पोचला.
खाली होता वॉचमन नेपाळी.
हां. आणि बघा असे आंबे वरनं काढले जातात आणि मग यात उतरवायचे.
फळ चांगलं
नाही फळ म्हणजे हां, एकदम एवढे मोठे मोठे एकदम लाल झालेले पडतात.
एकदम तयार झाला. या फांदीला व्यवस्थित उभा राहा. चौकात सरतं ना.
आणि रात्रीची वस्तीला जाते गाडी आमच्या पुढच्या गावात, ती सकाळी साडेसातला येते.
यो.
म्हणजे या गावी ह्या एस टीने राजापूरला सकाळी जाऊ शकतो. आणि हे बघा, हे आमचं घर आहे पूर्ण. आज मी घराचं पूर्ण टूर दाखवणार आहे. तर सुरुवातीला हा एंट्रन्स आहे आणि ही जी जागा तुम्हाला दिसते ना सुरुवातीची, तर इथपर्यंत आमचं पहिलं घर होतं. म्हणजे ती आतली पडवी होती, खालची ओटीच्या खालचा भाग येतो तो हा इथपर्यंत होता. पण कौलारू घर होतं, मग सतत वाळवी लागायची, म्हणून आम्ही थोडा भाग कमी करून पत्रे टाकायचे होते त्यावेळेस एक भाग काढून टाकला पडवीचा आणि बाजूचा भाग काढून टाकला. आता सुरू डायरेक्ट आपण ओटीवर चढतोय. हा ओटीचा भाग आहे,
आणि हा आमचा बेड.
ओटीचा भाग आहे. आणि ह्या साईडला देवाची खोली आहे. हा, ही देवाची खोली.
आणि थोडंफार इथे सामान आहे, कपाट वगैरे. आल्यानंतर आम्ही इथे काही वस्तू ज्या असतात वापरायच्या ते इथे ठेवल्या जातात. आणि पहिला ओटीवर हा ना सानेचा भाग असायचा, इथे सान बोलायचे, म्हणजे काही आपण इथे ठेवू शकतो तो. आणि बाजूला आम्ही ओटीवर ह्या साईडला आमची अडगळची रूम आहे, म्हणजे तिथे आपल्या वस्तू पण आमच्या आहेत ज्या आम्ही आल्यानंतर वापरतो. आणि ही दुसरी खोली आहे, इथे सर्व सामान वगैरे हांडे वगैरे आम्ही सगळे उ-, उलटे करून ठेवतो जातानाची भांडी. आणि आज सकाळीच काढलेले आंबे, हे बघा, हम्म, बारीक आंबे आहेत त्यात लहान मोठे, ते इथे घालून ठेवले आहेत.
झाडावरचे.
हा मधला दरवाजा, इथून हे पायरी उतरली की किचन येतो. हा किचनचा भाग आहे. आणि ह्या साईडला आम्ही पहिले सुरुवातीला लाकडं वगैरे माच भरायचो इथे, पण आता आल्यानंतर काही सहसा जास्त कोण येतच नाही, फक्त पालखीसाठी दोन दिवस येतो. आणि सिलेंडर घेतल्यामुळे जास्त लाकडं वगैरे मग आम्ही भरत नाही इथे, आता क्वचितच येतो. आणि हा गावच्या भाषेत पाटलादार, हा पाटला व्ह्यू आहे. आणि आम फणसाची दोन झाडं आहेत, ती एक ह्या साईडला आणि एक ह्या हाताला, एक डाव्या हाताला आहे, एक उजव्या हाताला आहे. आणि आमचा हा टॉयलेट आहे, बाथरूम. हे मागचं आंब्याचं झाड आहे, पण ह्या वेळेस त्याला आंबेच लागले नाही. हा आंबा खूप लोणच्यासाठी वापरायचो. आणि इथे मी मसाला केलाय आज. आणि आज स्वयंपाकामध्ये काळ्या वाटाण्याचं सांबार आणि आम्ही वडे करणार आहोत. आणि इथे आज बघा, आज वड्याचा बेत केलाय. मी इथे थापून घेतलेत आणि तळते, कारण चूल मग जास्त पेटते ना, मग पटापट पटापट होत नाही करायला. आणि किती छान फुगतायत बघा चुलीवर. आणि आता आम्ही ना संध्याकाळचं फेरफटका मारायला आमच्या इथे वरती आलोय जंगलामध्ये, हे बघा.
बरोबर वाटत आता आता बदललं.
आणि आम्ही इथे मानवाडी वृंदावन राजापूर, म्हणजे ही पुढची वाडी आमची, तिथे आलोय.
डग फुटते का डग.
आणि आता मी रानातून आलो आणि संध्याकाळचे पावणे आठ झाले आहेत. हे बघा, बसलोय आम्ही, अंधार पडलाय सर्व. येऊ अनु आणि ईशा मोबाईलवर आहेत. चला मग आता हा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.